कशा आल्या एवढ्या गाड्या? का लागल्या आहेत पोलीस ठाण्यासमोर एवढ्या गाड्या? बघूयात सविस्तर वृत्त फक्त सगळ्यात आधी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर. सटाणा तालुक्यातील जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 35 चोरीस गेलेल्या गाड्या सापडवण्यात जायखेडा पोलिसांना यश आले आहे. आजकाल अनेक मोटारसायकल चोरीचे सत्र सुरू आहे. त्यातच चोरांना सापडण्याचे आवाहन हे खूप मोठे आवाहन पोलिसांसमोर असते. अशातच माहिती मिळाली की पोलिसांना पण तपासाला चालना मिळते आणि ती मिळालेली माहितीच्या आधारे आज जायखेडा पोलिसांना जवळपास 35 गाड्या शोधण्यात यश आले आहे. 18 ऑगस्ट 2024 रोजी जायखेडा पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या मोटारसायकल चोरीचा गुन्हा रजिस्टर नंबर 323/2024 BNS कलम 303(2) प्रमाणे 18 ऑगस्ट 2024 रोजी दाखल होताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण अनिकेत भारती, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या कर्मचाऱ्यांसह व गुप्त माहितीच्या आधारावर तपासास सुरुवात केली. चोरीस गेलेली मोटरसायकल क्रमांक MH 41 AV 5346 याबाबत माहिती काढून तपासादरम्यान आरोपी बादल भाऊदास पवार वयवर्षे 19, शिवा छोटू पवार वयवर्षे 26, दोन्ही राहणार मुल्हेर, जयेश वाडिया माळवीस राहणार झरी, तालुका भुशीर, जिल्हा डांग, गुजरात यांना अटक केल्यानंतर पोलीस तपासात हे आरोपींनी चोरीच्या एकूण 35 मोटरसायकली काढून दिल्यात. या गुन्ह्याच्या तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांना वरिष्ठांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर पोलीस कर्मचारी व गुप्त माहितीच्या आधारावर या मोटरसायकल रॅकेटचा छडा लावण्यात जायखेडा पोलिसांना यश आले आहे. ज्या वाहनधारकांच्या मोटरसायकली चोरीस गेलेल्या आहेत व त्याची तक्रार जायखेडा पोलिसात नोंद असेल अशा वाहनधारकांनी जायखेडा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी पत्रकार विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.